मला तर असं वाटतं आहे की मी कधी सेटल होणारच नाही आहे. जाईल तिथे पसारा, जाईल तिथे गडबडच, कधी निवांत राहायला मिळेल असं वाटतच नाही. पुन्हा आता घरातलं सगळंच साहित्य काढण्याची वेळ आलेली आहे. आता नेमकं करायचं कसं मला काहीच कळत नाही. मी पूर्णपणे ब्लँक झाली आहे. सुरुवात कुठून आणि काय करायची काहीच कळत नाही आहे. पण मंडळी, माझं तर हे पुढचे आठ दिवस सतत हेच चालणार आहे आणि माहिती नाही पुढचे आणि किती दिवस चालेल. पण मंडळी, तुम्हाला जर यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल तर आपण काही टॉपिकवरती आज डिस्कस करूया. चला तर मग, नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. रविवारमुळे उशिरा उठले असं काही नाही आहे, आजारी आहे त्यामुळे उशिरा उठले बरं का.
आता दिवसभर मी घरात राहते म्हणून याचं गांभीर्य फक्त मलाच माहिती आहे. सचिन काय फक्त सकाळी जातोय आणि रात्री झोपायला येतोय म्हणून त्याला नाही एवढ्या गोष्टी याचा कळणार. पण हा पसारा आणि या गोष्टी बघा. आता मागच्या महिन्यामध्ये अंबड रोडवरून मी घेतले होते दोन कपाट, पण ते हात घातला की कपाट संपून जाते अक्षरशः, बिलकुल पण त्यामध्ये स्पेस नाही आहे. खरं तर आम्हाला तीन कपाट लागणार होते, पण सचिन म्हटला की ऑलरेडी आपल्या घरामध्ये त्या व्यक्तीचं कपाट आहे जे यापूर्वी राहत होतं या घरात, तर त्याने ठेवून गेला होता. तर तो बोलला की मी दिवाळीनंतर येईल घ्यायला. मग तो आम्हाला वाटलं की आम्ही त्याच्याकडनं विकत घेऊ. मग आता मी विकत काय काय घेतलं ते तुम्हाला पुढं सांगते, पण हे कपाट मात्र तो घेऊन घ्यायला आलेला आहे. तर सकाळी सचिनने सांगितलं की दहा वाजेपर्यंत तो येईल आणि तो पूर्ण कपाट रिकामं करून ठेव आणि त्याचे जेवढे पण फर्निचर घरामध्ये आहे ते सगळं तो घेऊन जाणार आहे. खरं तर मला त्याच्याकडनं विकत घ्यायचं होतं, पण ते काही जमलंच नाही. पण मी घेतलं आहे त्याच्याकडनं काही गोष्टी विकत, ते मी तुम्हाला पुढे शेअर करते. तर कपाट रिकामं केलं, फार असं काही जड नव्हतं, कसं करून तरी बाहेर आणलं. पण कसं असतंय ना, ह्या गोष्टी म्हणजे मी कधीच असं निवांत राहील असं होत नाही. दरवेळा ठरवते की आपण ना आता हे व्यवस्थित करायचं. पण ठीक आहे मंडळी, जाऊ द्या, आता माझं तर हे चालू चालूच राहणार आहे. पण आता तुम्हाला मी काही टॉपिक सुचवते जर तुम्हाला व्हिडिओ करायचे असेल तर. बघा, आपल्याला व्हिडिओची सुरुवात करायची आहे, आपल्याला फेस दाखवायचा नसेल तर सर्वात मेन म्हणजे काय, तुम्ही एज्युकेशनचं दाखवू शकताय, तुम्ही इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स पण दाखवू शकताय किंवा मराठीसुद्धा खूप छान प्रकारे, कारण इंग्लिश शिकवणारे खूप लोक आहे पण मराठी एकदम छान पद्धतीने शिकवणारे कोणीच नाही. आणि मी सुद्धा कधीकधी यूट्यूबला सर्च करते, मराठी शिकवा, रांगोळी आहे, पुन्हा पार्लरचं आहे आणि स्वयंपाकाचं आहे, रेसिपी आहे, सगळ्या गोष्टी आहे. बघा, ह्या विषयांवरती आपण व्हिडिओ करू शकतो आपला चेहरा न दाखवता. बघा आता त्याचे बघा इथं वरती बॉक्सेस आहे, तो पण ते घेऊन जाणार, हे वॉशिंग मशीन घेऊन जाणार आणि हे जे बकेट्स आहेत ना त्यातले दोन आमचे आहेत. मग आता दोन आमचे कोणते आहेत हे मला माहिती नाही, कारण मी नसताना सचिनने घेतले होते. या बॉक्सेसमध्ये पण त्याचा पसारा आहे. आज रविवार निमित्त वैशूला दुपारीच खाली खेळायला पाठवलं आणि मी घरातले कामं करत बसले होते.
जेव्हा केव्हा शिवचरण मला असं आई हाक मारताना मला खूप गोड वाटतं. त्यानंतर बघा येथे परिस्थिती माणसाला त्या सगळ्या गोष्टी शिकवते. म्हणतात ना की आपण खरंच खूप नशीबवान आहोत की आपल्याला देवाच्या कृपेने सगळंच काही मिळालेलं आहे. मग ह्याच परिस्थितीची जाणीव करून देण्यासाठी मी वैशू, शिव आणि त्यांचे जे फ्रेंड्स होते त्यांच्या फ्रेंड्सवर नाही, पण मी ॲटलिस्ट वैशू शिवला म्हटलं होतं की प्लीज जा आणि बघा, आणि सगळे मित्रमंडळी तिथे गेले आणि बघत होते. मग वैशू घरी आली आणि मला म्हणत होती, आई बिचारी गं किती काय काय करत होती बघ ना. मी म्हटलं एकतर तिच्या अंगामध्ये खूप कला आहे, तिला परिस्थितीची जाणीव आहे, तिला त्या सगळ्या गोष्टीची गरज आहे.
पण तिला ज्या गोष्टी पाहिजे आहे त्यासाठी ती मेहनत घेते. मग तुम्हाला फक्त एवढीच इच्छा आहे माझी की तुम्ही फक्त अभ्यास करावी, यापेक्षा जास्त काहीच अपेक्षा नाही आहे. मग असं बोलत बोलत ती पुन्हा खाली गेली, बिस्किटचा पुडा घेऊन गेली त्या मुलीला द्यायला. आणि नंतर मग हे जे मनी प्लांट होते ना आर्टिफिशियल, हे सुद्धा त्याच मुलाचे होते. हे सगळं काढत असताना मला खूपच वाईट वाटलं, कारण माझा पूर्णच हॉलच रिकामा झाला. पण काही हरकत नाही आहे, मी उद्या जाऊन ते घेणार आहे, बघूया. <laughs> मला म्हणजे मला काही सांगताना सुद्धा तुम्हाला हे होते की यार सगळं घरातलं गेलं, सगळं फर्निचर गेलं. आता एकतर आपल्याला सवय झाली आहे की आपल्याला फर्निचरचा आपण घरं घ्यायचो पूर्वी, पण आता आपल्याला इथे काहीच मिळालं नाही, फक्त घर मिळालं आहे. त्यामुळे प्रॉब्लेम झाला सगळ्या गोष्टींचा. तर सगळं घर रिकामं झालं. आता मी पोरं गेली ती, त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला लागले. स्वयं सकाळीच उठून भाजी आणि वरण भात केलेला, आता गरमागरम चपाती करून घेते. तर बऱ्याच म्हणजे मला कमेंट्स आले होते की ताई तू चपाती छान करतेस. तर मंडळी माझ्याकडे एक तर चपातीचा चांगला तवाच नाही आहे. तवा मी लवकरच घेईल, मला कळत नाही ॲल्युमिनियमचा घेऊ की दुसरा कुठला घेऊ. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला सजेस्ट करा. आणि चपातीला पीठ मी ना विकतचंच वापरते, दळण वगैरे करायला नाही होत. हां, तर बघा मंडळी, जर तुम्ही सुरुवात करणार असेल यूट्यूब चॅनल चो खोल चालू करण्याची, तर सर्वात पहिला शॉर्ट व्हिडिओ करा, जास्त लॉंगच्या भानगडीत पडू नका. हे तुम्हाला कोणीच सांगणार नाही आहे, पण मी तुम्हाला सांगते, कारण मी कधीच कुणाला कॉम्पिटिटर समजत नाही. तुम्ही बिंदास्त चॅनल चालू करा, मी आहे तुम्हाला सपोर्टला. माझं इन्स्टा I D, माझं सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दिलेल्या आहे बघा.
डिस्क्रिप्शन
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करा, ईमेल I D आणि माझा इन्स्टा I D दिला आहे. तुम्ही डायरेक्ट तिथे येऊन मला बोलू शकताय किंवा तुम्ही तुमचे टॉपिक मला सांगा, मी तुम्हाला सजेस्ट करेल कुठल्या विषयावरती व्हिडिओ करू शकताय. तर मंडळी बघा, जेवलो, खूप दमले, घरामध्ये म्हणजे अस्तव्यस्त झालेलं आहे, पण माझं डोकं अजिबात काम करत नाही. माझ्या आवाजावरून तुम्हाला जाणवत असेल, सर्दी काय बरी व्हायचं नावच घेत नाही आहे. मग जेवले, झोपले, पुन्हा उठले चार वाजता. खाली एक पार्सल आलेलं, ते पार्सल घ्यायला गेले आणि बघितलं माझा काळा चहा पूर्णपणे जळाला होता. मग आता त्याला काय करणार, काही ऑप्शन नाही आहे, ते पण घासू म्हटलं नंतर.
सर्दी हा दुखणं असं आहे ना की एकतर नॉर्मल वाटते, पण ती अंगावर आली ना तर खूप त्रास होते आणि घरामध्ये सर्वांना सर्दी खोकला ताप आहे. संध्याकाळ झाली की खूपच हे व्हायला होतं आहे. मग आता वैशूचा अभ्यास घेत बसले होते, ते तिला म्हटलं बी कॉन्फिडंट, एकदम व्यवस्थित एनर्जेटिक बसायचं आणि ज्या स्पेलिंग आहेत ना मोठ्या मोठ्या त्या तीन भागामध्ये डिवाईड करायच्या आणि लर्न करायचं. मी तिला दोन तीन स्पेलिंग्स दाखवल्या म्हणून मग तिला ते फार इझी झालं.
आणि मी पण माझं पुस्तक वाचत बसले होते, आयुष्याचे धडे गिरवत असताना. खूप छान पुस्तक आहे. जर तुम्हाला फेस रिव्हील करायला प्रॉब्लेम नसेल ना मंडळी, तर तुम्ही मेकअप दाखवा, पार्लरचं तुम्ही केलं असेल तर पार्लरचं दाखवा, टिप्स अँड ट्रिक्स सांगा. काही मोटिवेशनल बायका खूप छान, प्रत्येक बायकांमध्ये काही ना काही गुण असतात, ते गुण तुम्ही तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून दाखवू शकता. पण मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही आज रेसिपी दाखवली तर रेसिपीचेच व्हिडिओ करा, जर तुम्ही डेली व्लॉग दाखवला तर डेली व्लॉगच करा. आणि हां, डेली व्लॉग करत असताना एक गोष्ट मात्र स्वतःच्या मनाला विचारा नक्की की आपले व्हिडिओ लोकांनी का पाहावे, आपण डेली व्लॉग थ्रू लोकांपर्यंत काय दाखवणार आहोत, ठीक आहे, आपण कसं इन्फ्लुअन्स करणार लोकांना, मग ते प्रश्न विचारायचा आणि खरंच आपलं व्हिडिओ लोकांनी का बघावा हा प्रश्न स्वतःला विचारला की आपलं मन स्वतः सांगतंय की आपण यामधून लोकांना काय शिकवू शकतो, ठीक आहे. मग मोटिवेट करू शकता तुम्ही लोकांना, तुम्ही मेकअप कसा करायचा ते सांगू शकताय, मुलांना कसं सांभाळायचं, घर स्वच्छ कसं करायचं. त्यानंतर तुम्ही तुमच्याकडे असलेले ते गुण, जे काही स्पेशल गुण तुमच्यामध्ये आहे ते तुम्ही शो करू शकता. तर अशा पद्धतीने अजून काही टॉपिक तुम्हाला सुचत असेल तर मला कमेंट करा, आपण त्या विषयावर बोलूया. तर आज मी तुम्हाला फक्त टॉपिक सुचवला आहे, व्हिडिओ शूट कसा करायचा, काय करायचा या विषयावर जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा. आजपासून आपण यूट्यूब चॅनलबद्दल डिस्कस करणार आहोत, त्याचबरोबर मी माझं डेली रुटीन पण तुम्हाला नेहमीप्रमाणे दाखवतच आहे. चला तर मग आजचा ब्लॉग इथे संपवते. कसा वाटला नक्की कळवा.